नमस्कार मंडळी, कुंकुमार्चन हा एक धार्मिक विधी आहे जो विशेषतः चैत्र महिन्यात काही देवींच्या पूजनाच्या संदर्भात साजरा केला जातो. या विधीमध्ये देवीला कुंकू अर्पण करून तिची विशेष पूजा केली जाते. हे पूजन भक्तिभावाने आणि विधिवत केले जाते. तर चला पाहूया आपण थोडक्यात कुंकुमार्चन कसे साजरे करावे. आणि हो, जर चॅनलला अजून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नंबर एक, देवीची स्थापना. देवीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ जागी स्थापून तिचं गंध, फुल, नैवेद्य व दिवा लावून पूजनाची सुरुवात केली जाते. नंबर दोन, कुंकू अर्पण. देवीच्या मूर्तीवर अथवा समोरच्या पाटावर कुंकुवाने अर्चन केले जाते. प्रत्येक अर्चनेमध्ये देवीचे नाव घेतले जाते. तर तुम्ही जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावरही कुंकुमार्चन केले जाते. आणि मंत्र हा ओम श्री देवी अंबिकाय नमः असे म्हटले जाते. आणि त्याच्यावरती कुंकू आपण जे टाकतो ते पुन्हा एका डबीत भरून आपण ते दररोज सकाळी लावू पण शकतो आणि त्याचा उपयोग पण होतो. तर अशा प्रकारे ते देवीच्या चरणांवर कुंकू अर्पण केले जाते. तर नंबर तीन, नामसंकीर्तन. अर्चना करताना एकशे आठ वेळा किंवा एक हजार नामांचे पूर्ण उच्चारण केले जाते. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही मोबाईलमध्येही एकशे आठ नावांचे जी माहिती आहे ती बघून तुम्ही मोबाईल लावूनही कुंकुमार्चन करू शकतात आणि देवीला कुंकू अर्पण करू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत आहे त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. नंबर चार, साज शृंगार. काही ठिकाणी या दिवशी देवीला साज शृंगार देखील केला जातो. तर चैत्र महिन्यामध्ये देवीचा खूप महत्त्व आहे. तर त्याला नवीन वस्त्रे, फुलं, हार, गजरा इत्यादीही वापरले जातात. तसेच आरती व नैवेद्याचेही खूप महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी देवी भागवत, देवीचे पाठ वगैरे पण वाचू शकता. घरामध्ये कुठेही किंवा मग मंदिरामध्येही ते एकत्र पूजन करून आणि देवीचे पाठही करू शकता. पूजनानंतर देवीची आरती, नैवेद्य अर्पण केले जाते आणि नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये खिरीला फार महत्त्व आहे. त्यामुळे खिरीचा नैवेद्य हा विशेष मानला जातो. शिवाय तुमचे पाठ झाल्यावर तुम्ही नऊ कुमारिकाही खिरीचा नैवेद्य देऊन त्यांना खीर आणि जर तुमच्या शक्य असेल तर रुमाल, जे देवीचे वस्त्र असतात त्यापैकी काही साजशृंगारापैकी एक वस्तूही तुम्ही देऊ शकता. नंबर सहा, सवताळ्याचे गाणे किंवा स्तोत्रपाठ. काही ठिकाणी स्त्रियांनी एकत्र येऊन देवीचे गाणे, उदाहरणार्थ गवळण, अभंग, ओव्या अशी गाण्याची परंपरा आहे. तर विशेष महत्त्व म्हणजेच हा विधी चैत्रशुद्ध अष्टमीला केला जातो. तर चैत्र किंवा नवरात्रामध्येच, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की या दिवशी म्हणजेच विशेषतः आठव्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, म्हणजेच आठव्या दिवसालाच अष्टमी असे म्हटले जाते, त्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. आणि काही भागांमध्ये हा विधी गौरीपूजन किंवा मग ज्योतिबा यात्रा यांच्या स्वरूपातही केला जातो. तर आपण आसपासच्या गावांमध्ये अनेक प्रकारच्या रूढी परंपरा बघतो, त्यापैकी वेगवेगळ्या रूढी परंपरा इथे मी काही सांगते. तर स्त्रिया ह्या देवीला प्रसन्न करण्यासाठी सौभाग्य व आरोग्यासाठी कुंकुमार्चनही करतात. हाच विधी स्थानिक परंपरेनुसार वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो, जसे की मी तुम्हाला सांगितले. आणि हो, जर तुम्ही कुठल्या भागातले आहात म्हणजे तिथीला खास शैली सांगता येईल. आणि तर पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.